शासन काय करतोय हा?
आता बोला, आता तुम्हीच सांगा आता काय ते.
तेव्हा अहो व्याप केलं ना आमचं, हा गाय गरिबांचं हे केली निवडणूक गेली आणि आता गाडी पंक्चर झाली.
मग मग ताई आता तुम्हीच सांगा. गाडी पंक्चर झाली आहे बघा, गाडी पंक्चर प्लस ते अशी अवस्था.
लवकरात लवकर बांधलं पाहिजे. आता आम्ही इकडेच फिरतोय.
हा
ब्रिजचं काम लवकरात लवकर व्हायला पाहिजे.
बरोबर,
नदीचं पाणी पण जाम प्रेशरने आहे ना.
काम का
हो वेळेत काम झाला पाहिजे होतं ना. तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मे महिन्यामध्ये पाऊस जोरदार चालू झालेला आहे आणि आता इकडे रोडची अवस्था एवढी बेकार झाली आहे आणि आत्ताच एक तास पूर्वी एवढा जोरदार पाऊस पडला आहे. म्हणजे आम्ही आता मी आहे खेड दापोली रोडच्या मध्ये एक फुरूस गाव येतो, तिथे जो एक Bridge आहे तो आपण Bridge पाहायला जाणार आहोत. तर ब्रिजची एवढी अवस्था बेकार झाली आहे की त्या पुलाचं तर काम तर झालं नाही. तर तिथून जो नदी साईडने जो मार्ग काढला रस्त्याचा तिथून पूर्णपणे पाणी चालू झालेलं आहे. तर आपण तिथे जाऊया आणि प्रत्यक्ष बघूया की काय अवस्था आहे तिथे. सो आता आपण तिथे जातोय. सो आता आपण तिथे पोहोचलेलो आहे आणि तुम्ही आता तुम्हाला ती अवस्था दाखवतो तिथे काय चालू आहे ते. सो तुम्ही पाहू शकता तर कशी अवस्था झालेली आहे. आमचा मित्र आलेला आहे घाबरत घाबरत, हे बघा, तर पाहू शकता तुम्ही. आणि जे जेवढे खेडवाले दापोलीवाले ते दररोजचे प्रवास करतात त्यांच्यासाठी ते खूप महत्वाचं आहे, कारण हा आमचा फुरूस गावचा Bridge बनवतो. म्हणजे हा जो भुलेश्वर आहे आणि ह्या साईडला आमचं कातलवाडी स्टॉप आहे, इथे मधीच हा जो Bridge आहे त्याचा काम कर चालू होता आणि शक्यतो तो पूर्ण नाही झालाय, त्यामुळे इथे एक साईडने मार्ग काढला होता आणि तोच आता तर एक तास पूर्वी थांबला आहे. आणि जर जोरदार पाऊस झाला तर शक्यतो तो मुश्किलच आहे. काय काका, काय अवस्था ही
काय अवस्था हे तुम्ही काय करता हो काय शासन काय करतोय हा?
आता बोला, आता तुम्हीच सांगा आता काय ते.
तेव्हा अहो व्याप केलं ना आमचं, हा गाय गरिबांचं हे केली निवडणूक गेली आणि आता आता हे आम्हाला बघितलं रात्रीत पाऊस पडला तर ही काय ही दशा काय होणार?
मग मग म्हणजे मे महिन्यातला जो पाऊस आहे, दोन दिवसाचा पावसाचाच परिणाम जर एवढा झालाय, मग पुढे काय होणार मग?
हो म्हणजे पुढचं पुढे काय होणार? तुम्ही कोण पत्रकार आहात काय?
हो
हा काय करणार?
हे बघा, हे बघा कसे जायला लागतंय.
हा काय परिस्थिती? हा
हे बघा दादा पण आमचं चाललेत. ही अशी अवस्था
हो हे दुधच्या योजना काय करणार आहे आम्ही? हा
बरोबर आहे. ही जर आता अशी अवस्था असेल तर पुढे काय होईल मग? आता सांगा तुम्ही.
सांगा ना हो, सांगा.
आता पोहोचवतो तुमचं काय दादा.
काय अवस्था ही आता तुम्ही सांगा.
गाडी पंक्चर झाली.
गाडी पंक्चर झाली आहे बघा, गाडी पंक्चर प्लस हे अशी अवस्था, तर पुढे लोकांनी काय करायचं?
काय आता करायचं, लवकर व्हावी तुझी वाट बघायची.
हा, जेवढं लवकर होईल त्याची वाट बघा, लवकरात लवकर. चला गाडी काढताना तो बघा खड्डा बघा कसा केवढा मोठा आहे. आमचे दादा गेलेले तिथे मदत करायला. रोड पण खचत आलेला आहे पूर्ण. रोड बघा कसा आहे पूर्ण, कारण अंदाज पण नाही येणार मध्ये मध्ये, कारण मध्ये मध्ये असे खड्डे आहेत ना. हे बघा मोठे मोठे गाड्या तर जात आहेत, पण टू व्हीलर लोकांचा थोडा प्रॉब्लेमच झालाय मोठा, कारण खड्ड्याचा अंदाजच येत नाही आहे. हा ब्लॉग नक्की शेअर करा, कारण दररोजचे लोक प्रवास करत असतात इकडे दापोली खेडवाले, त्यांच्यासाठी ते खूप महत्वाचं आहे.
मी चाललो पुरुषला.
पुरुषलास ओके.
हा,
मग काय अवस्था आता रस्त्याची, काय तुला काय बोलणं याच्यावरती आहे?
अरे लवकरात लवकर बांधलं पाहिजे. आता आम्ही इकडेच फिरतोय.
हा
ब्रिजचं काम लवकरात लवकर व्हायला पाहिजे.
बरोबर.
नदीचं पाणी पण जाम प्रेशरने आहे ना.
हा आता कारण आता मे महिना आहे अजून, तर जून जुलै महिना अजून यायचा बाकी आहे आणि हा अवकाळी पाऊस आहे, आणि ह्या अवकाळी पावसामध्ये जर ही अवस्था असेल तर पुढे जून जुलै महिन्यात तर बिकट अवस्था आहे.
अजून जून जुलै बाकी आहे. हा, जून जुलै महिन्यामध्ये तर बिकट अवस्था आहे.
तुम्ही पाहू शकता कशी ट्रॅफिक झालेली आहे जाम,
हा, भरपूर पाणी पण भरपूर आहे ना नदीला.
आणि नदीला पाणी पण खूप आहे. असंच पुढे पुढे असे छोटे मोठे Bridge झालेले आहेत आणि तिथे मोठा ढसलत चाललंय ना खाली पुढे पण वातावरण.
हा हा, खाली पण तिथे खाली पण एक टर्निंग मध्ये Bridge आहे, ते पण म्हणजे कोसळत चाललंय.
हा
अजून काही नवीन ब्रिजचं काम त्यांचं काही पूर्ण झालं नाही आहे.
नाही झालेलं आहे. तुझं नाव कसं दादा?
हा, माझं ऋतिक शिगवण.
शिगवण. तर माझा चॅनल आहे Rajesh Helgaonkar म्हणून, त्या चॅनलला लाईक कर, शेअर कर आणि हा तुझा आपला व्हिडिओ येईलच तिथे.
हा हा हा.
ओके, तर तुम्ही पाहू शकता किती ट्रॅफिक जाम झालेली आहे आता परत, आणि तिथे थोडे पोलीस वगैरे पण आलेले आहेत. नक्की नक्की.
तर पाहू शकता तिथे पोलीस वगैरे पण आलेले आहेत. ही अवस्था बघून. येऊ दे येऊ दे, अरे नाही ये, आण आण, येऊ दे, इकडे मार, ही मार, ही साईड मार, येऊ दे येऊ दे येऊ दे, चल थोडी पाठी जाऊ दे, पाठी घ्या, थांब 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 थांब, हम्म जाऊ दे. बघू शकता किती ट्रॅफिक झालेली आहे आणि पाऊस पण थोडा थांबलेला आहे आणि पावसाचं प्रमाण जर वाढलं, थांब थांब दगड आहे. हा जेवढा होईल व्हिडिओ तेवढा तुम्ही लोकांपर्यंत शेअर करा, जेवढा शेअर करा तेवढं फटाफट काम चालू होईल इकडचं फुरुस मधलं, कारण जोपर्यंत जेवढा पाऊस थांबलाय पाऊस थांबलाय तोपर्यंत काम होईल. आणि जर आज जून जुलै मध्ये जर आपर्यंत पाऊस काम झाला नाही तर तुम्ही समजूनच जा की हा रोड बंदच.
पाणी झाला कमी ना?
हो आता थोडं कमी झालंय.
हा कुठल्या इथे पाणी ते नाही मला समजत.
<laughs> तर आता पाण्याची पातळी थोडी कमी होईल कारण इथे एक खड्डा मारलेला आहे. तर जेवढा पाऊस लगेच थांबेल त्या दिवशी लवकरात लवकर काम करायला पाहिजे, नाहीतर पुढे जून जुलै महिना येतोय तर अजून बिकट अवस्था होऊ शकते. हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि जेवढे दापोलीवाले आहेत, खेडवाले आहेत त्यांनी तर नक्की हा पहा, कारण त्यांच्यासाठी हा भीतीदायक आहे वातावरण. कारण आता तरी मॉर्निंगचा दिवस आहे, मग हे रात्रीच्या टायमाला काही अंदाज येत नाही पावसातून कुठून कसं काय यायचं वगैरे. सो शक्यतो जेवढं होईल तेवढा हा व्हिडिओ शेअर करा आणि लोकांपर्यंत पोचवा.
तर पाहिला तुम्ही हा ब्लॉग तर नक्की या लोकांपर्यंत शेअर करा, कारण ही अवस्था आता तर मे महिना आहे आणि मे महिन्याच्या अवकाळी पावसामध्ये ही जर अवस्था होत असेल बघा, तर जून जुलैमध्ये तर काय अवस्था होईल. सो शक्यतो होईल तेवढं लोकांपर्यंत पोचवा आणि काळजी घ्या. आणि जेवढे रात्रीचे प्रवास करत असतील त्यांनी समजून घ्या की हा रोड इकडचा एक साईडचा खचलेला आहे पूर्ण आणि एक साईड मार्ग असा ओपन ठेवलेला आहे. सो पाऊस वगैरे जास्त असेल तर तुम्ही लवकर निघा, आपापल्या घरी जा आणि सेफ राहा आणि काळजी घ्या स्वतःची. तर आपण असेच नवीन नवीन ब्लॉग करत राहू आणि असेच नवीन नवीन ब्लॉग बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.